मी मराठी बोलते. हजारो वर्षांच्या इतिहासाचा साक्ष देणारी, संतांच्या अभंगातून गाजणारी आणि वीरांच्या तलवारीतून लढणारी मी मराठी बोलते. कित्येक वर्षापासनं काळाच्या झडा बसल्या, पण मी कधी डगमगावले नाही. मी तटस्थ उभी राहिले. मी माझ्या ओठावर येत असलेल्या प्रत्येक शब्दातून तुमची भाषा बोलते, तुमचीच भाषा बोलते. शिवबांच्या विचारातून आणि तुकारामाच्या अभंगातून मी फक्त शब्द नव्हे तर माझ्या भावना व्यक्त. माझ्या शब्दातून शिवबाचा जरा तुकारामाच्या ओव्या गाजल्या, ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीतून मी देवळात गेले आणि भास्कराचार्याच्या गणितामधून मी स्वतःचं एक वेगळं वर्चस्व आणि शिवबांच्या विचारातून मी त्यांची तलवार बनून लढले. आणि जेव्हा कधी माझं अस्तित्व धोक्यात आलं तेव्हा मी तुमच्यामधनं, माझ्या मुलांनो, तुमच्यामधनं, तुमच्या घामातनं, तुमच्या अश्रूंमधनं स्वतःला पुन्हा जीवनदान दिले. मी तुमच्या तुमच्या स्वप्नांना स्वतःच्या शब्दातून आधार दिला, तुमच्या भावनांना समजून घेतलं. मी चित्रातून, वासुदेवाच्या गाण्यातून आणि लावणीच्या ठेक्यातून तुमचं जगणं पाहिलं. ज्या वेळेला कादंबरीकारांनी मला ओव्याच्या स्वरूपात पानावर उतरवलं तेव्हा माझं स्वरूप बदललं. मी जेव्हा तुम्ही सर्वांनी मला मनाच्या तळात उतरविलं तेव्हा मी तुमचे सुखदुःख समजून घेतले. मी मराठी, मी शब्दाचा संच नाही तर संस्कृतीचे सजीव जीवन आहे. मी महाराष्ट्राचं हृदय आहे. मी महाराष्ट्राचा हृदय आहे, त्यात वास करणारा प्रत्येकाचा श्वास आहे. तुम्ही मला जपलंय आणि मी तुम्हाला जपलंय माझ्या बाळांनो. मी मराठी आहे. मी तुमच्या हृदयात, तुमच्या ओठांवर आणि तुमच्या विचारात सदैवची कायम आहे, सदैवची कायम आहे, सदैवची.